श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचा पुरस्कार वितरण शानदार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा इचलकरंजी येथील ND प्राथमिक विद्यालय इचलकरंजी हॉलमध्ये शानदार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिव्यांगांसाठी काम करणारी एकमेव संस्था, जी आजपर्यंत दिव्यांग पुरस्कार सोहळा राबवणारी संस्था म्हटले तरी वावगे ठरणार नाही. दिव्यांगांसाठी काम करणारी, कोणतेही शासकीय निधी अनुदान मानधनाशिवाय अविरतपणे दिव्यांग लोकांच्यासाठी सेवा बजावणारी श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रम राबवणारी राज्यातील पहिली संस्था ठरली आहे. अशा या संस्थेच्या माध्यमातून रविवारी राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी रोटरीचे अध्यक्ष संतोष पाटील, चंद्रकांत मगदूम, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रशांत गुरव, ND Magdum विद्या मंदिरचे मुख्याध्यापक अशोक पाटील यांच्या प्रमुख उपस्थिती होती. तसेच श्री दत्त दिव्यांग सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष संगय पाटील, उपाध्यक्ष सुरेश माळी, सेक्रेटरी सुशीला पुजारी, खजिनदार अश्विनी पाटील, संचालक BS Patil, Shridhar Patil, Sunita Kamble, Tanaji Powar, तलाठी SS Patil आदींच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एकूण 50 मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेले पुरस्कार मान्य प्राप्त श्री दत्त दिव्यांग संस्थेचे सर्व अध्यक्ष, सर्व संचालक, पदाधिकारी, हितचिंतक तसेच संस्थेवर प्रेम करणारी अनेक आजी माजी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री गुरुदेव दत्त. श्री दत्त दिव्यांग अँड निराधार सेवाभावी संस्था टाकवडे यांच्याद्वारे आयोजित केलेल्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सर्वांचं स्वागत. समाजात वावरताना इतरांप्रमाणे अपंग व निराधार लोकांना आत्मसन्मानानं जगता यावं हा उदात्त हेतू श्री संजय पाटील स्वतः अपंग असल्यानं त्यांना 14 वर्षापूर्वीपासून जाणवत होता. त्यांची ही तळमळ शिरोळच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या कानावर घातल्यानं त्यांनी ट्रस्ट उभारणीचा मार्ग दाखवला. स्वतःला झालेला त्रास, मानहानी इतर अपंग व निराधार लोकांना होऊ नये यासाठी हा एक छोटासा प्रयत्न सुरू होता. या प्रयत्नातूनच श्री दत्त दिव्यांग आणि निराधार सेवाभावी संस्थेचं रोपटं लावलं. त्यांच्या विचारातून या ट्रस्टची स्थापना 3 डिसेंबर 2019 रोजी झाली व त्यास शासनाची मंजुरी 17 फेब्रुवारी 2020 रोजी मिळाली.
श्री दत्त दिव्यांग आणि निराधार सेवाभावी संस्थेचं शासनमान्य रजिस्ट्रेशन, NGO registration, 12A व 80G number तसेच CSR देखील आहे. या संस्थेची उद्दिष्टे आहेत: अपंग निराधार लोकांना रोजगार निर्मितीतून स्वावलंबी बनवणं, अपंग व्यक्ती, त्यांचे पाल्य व निराधार लोकांना कुटीर उद्योगासाठी प्रशिक्षण केंद्र उभारून शिक्षण देणं, दिव्यांग व निराधार बांधवांकरिता निवासी शाळा, शैक्षणिक संकुल व वसतिगृह उभारणे, ग्रामीण भागातील दिव्यांग लोकांना व त्यांच्या परिवारास रुग्णवाहिका सोय करून आरोग्याची वेळेवर काळजी घेणे, होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणे, दिव्यांग बांधवांना विविध स्पर्धा परीक्षांची मार्गदर्शन केंद्राची सोय करणे, संस्थेमार्फत व्यसनमुक्ती कार्यक्रम राबवणे. संस्थेनं आत्तापर्यंत राबवलेले उपक्रम असेल: अपंग व्यक्तींना सरकारी योजना उपलब्ध करून देणे, दिव्यांग बांधवांना 3 चाकी सायकल, शिलाई मशीन, कुबडी, स्टिक साहित्याचं वाटप केलं. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत. दिव्यांग बांधवांना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते फराळाचं व धान्याचं वाटप. दिव्यांग व सामान्य नागरिकांना मोफत आरोग्य शिबिराचा लाभ देणे. दिव्यांग बांधवांना रोजगार प्राप्त करून देणे. चांदूर येथील दिव्यांग बांधवांना दिवाळीच्या फराळाचं वाटप. टाकवडेत दिव्यांग बांधवांना फराळ वाटप. श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्था टाकवडे व रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या माध्यमातून दिव्यांगांना दिवाळीच्या फराळाचं वाटप. गरीब व गरजू दिव्यांग महिलांना शिलाई मशीनचं वाटप. उच्च शिक्षणासाठी दिव्यांग व निराधार बांधवांना शैक्षणिक मदत. टाकवडे गावातील दिव्यांग बांधवांना 3 चाकी सायकल, स्टिक, व्हीलचेअर इत्यादी साहित्याचं वाटप. दिव्यांग बांधवांना ध्वनियंत्र, स्टिक, व्हीलचेअर इत्यादी साहित्याचं वाटप केलं. दिव्यांग व्यक्तींना घरपोच कुबड्यांचं वाटप.
संजय घोडावत कॉलेज येथील कोविड सेंटरमधील डॉक्टर व कर्मचाऱ्यांना कोरोना योद्धा प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं. संस्थेची उपलब्धी अशी आहे, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं गौरवण्यात आलंय. श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवाभावी संस्थेला मिळालाय राज्यस्तरीय पुरस्कार. संस्थेचे नेतृत्व करतायत संस्थापक अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष सुरेश माळी, वकील श्रीधर पाटील, सेक्रेटरी सुशीला पुजारी, खजिनदार अश्विनी पाटील, सदस्य तानाजी पवार, सदस्य सुनीता कांबळे, शिक्षक सदस्य बसगोंडा पाटील आणि सदस्य महादेव पाटील.